तुझ्यात कधी स्वार्थ बघितलाच नाही मी. पहिले मैत्रीचं नातं होतं तेव्हाही स्वार्थ नव्हता. आज प्रेमाचं नातं आहे, आजही स्वार्थ नाही. कायम निस्वार्थी मनाने मी तुला जपत राहीन. चुकलं कधी तर मोठ्या मनाने माफ कर. एकनिष्ठ व्यक्ती हा मन जपण्यात कमजोर असतो. रुसणं, रागावणं, बोलणं, हट्ट हा फक्त त्या एकाच व्यक्तीकडे करू शकतो, कारण त्याचं पूर्ण विश्व ती एकच व्यक्ती असते. प्रिये, फार काही अपेक्षा नाहीत ग माझ्या तुझ्याकडून. फक्त माझी एकच इच्छा पूर्ण करशील का? नाही ग पुरत आयुष्यभर निस्वार्थ प्रेम. माझ्यावरही तू प्रेम करशील का? सगळ्यांना सगळंच सांगायचं नसतं, आवडलेलं सगळंच मागायचं नसतं. बांध कुठं घालावा समजून घ्यावं थोडं, दिसला प्रवाह उगाच व्हायचं नसतं. आपण दोघं तर एकमेकांना शोधतही नव्हतो, पण भेटलो. कदाचित देवाला आधीच माहिती होतं की आपल्याला एकमेकांची गरज आहे. सुंदरता कशात असते माहिती आहे काय? प्रामाणिकपणात, मनापासून होणाऱ्या संवादात, एखाद्या व्यक्तीसोबत वाटणाऱ्या निःशब्द पण सुखद शांततेत, खऱ्या आणि निस्वार्थ नात्यात, स्वतःला कोणत्याही दिखाव्याशिवाय स्वीकारण्यात, एखाद्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या सहज प्रेमळपणात. जीवनातील सर्वात सुंदर गोष्टी या वस्तू नसतात, त्या असतात आपल्या आयुष्यात आलेल्या व्यक्ती, त्यांच्या आठवणी आणि घालवलेले सुखद क्षण. तिच्या केसांच्या स्पर्शाने हवासुद्धा गार व्हावी, माळता वेणीत गजरा फुलांना बहार यावी. काजळाची गरज नाही एवढे कमाल डोळे तिचे, भिडली नजरा नजर तरी पहाटेची दुपार व्हावी. नातं दुरूनही जपता येतं ग, डोळे बंद करूनही कुणाला बघता येतं ग. नशिबात नसलं म्हणून काय झालं वेडे, देवाकडं काहीही मागता येतं ग. पाणावले डोळे माझे म्हणजे मी रडलो असं नाही. मी तुझ्यावर प्रेम केलं म्हणजे तूही माझ्यावर प्रेम करावा असं नाही. सर्वच गुण एकाच व्यक्तीमध्ये नसतात. कुणी सुंदर असतं तर कुणी प्रामाणिक. निवड तुमची आहे. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. पैशाने स्टेटस येतो, स्वभावाने रिस्पेक्ट मिळतो, कपड्यांनी इम्प्रेशन पडतं, वागणुकीनं कनेक्शन जुळतं आणि कर्मानं ओळख बनते. थोडक्यात उत्तरं देण्याची सवय मागेच ठेवून आलोय. रिकाम्या जागा भरून रिकामं मन घेऊन आलोय. जर तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर आनंदी असल्यासारखे वागा.
आपले वर्तन आपल्या भावनांवर थेट परिणाम करते. जर आपण आनंदी असल्यासारखे वागलो, हसलो आणि सकारात्मक बोललो तर मेंदू त्या भावनेला खरं मानतो. त्यामुळं खरा आनंद निर्माण होतो. आनंदी वागणे हे आनंद मिळवण्याचं एक प्रभावी मानसिक तंत्र आहे. त्या अनोळखी वाटेवरती मी तुझ्याशी भेटलो, तुझ्यात गुंतलो आणि तुझाच होऊन राहिलो. जी माणसं जास्त प्रामाणिक आणि भावनिक असतात ती कधीच पाहत नसतात कोण मोठा आणि कोण छोटा. त्यांच्यासाठी तर केवळ दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात, समोरचा खरा आहे की खोटा. एकाने मला विचारलं प्रेम काय असतं? त्यावर सहजच हसून मी उत्तर दिलं, वेड्या प्रेम काय असतं हे जर ठाऊक असलं असतं तर कोणी प्रेमात पडलंच नसतं ना रे. मुळात प्रेम ही एक भावना आहे. समजली तर खूप छान वाटते, अनुभवली तर हवी हवीशी वाटते, बिलगली तर घट्ट पकडून ठेवावीशी वाटते, जपली तर कुणाचा धक्का लागू नये असं वाटतं आणि जर मोडली तर पुन्हा कधी कुणावर करावीशी वाटत नाही. यालाच प्रेम म्हणतात.